हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथे पंजाबला खूप थंडी पडायला सुरुवात झाली आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरुवात झाली असेल. तर थंडीमध्ये आपण आपल्या स्वतःची कशी काळजी घ्यायची, म्हणजे केसांची, ओठांची, स्किनची, पायाची, हाताची, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्या आहेत. घरच्या घरी नैसर्गिक पद्धतीने एकही रुपया खर्च न करता आपण आपल्या शरीराची थंडीमध्ये काळजी घेणार आहोत. तर सुरुवात करूया सकाळपासून. सकाळी उठल्यानंतर पहिली स्टेप असते तर ती म्हणजे आपल्या आंघोळीला जाणं. तर आंघोळीला गेल्यानंतर आपण थंडीमध्ये जास्त करून कडकडीत पाणी घेतो आणि त्या कडकडीत पाण्याने आंघोळ करायला भरपूर मजा येते. पण हे कडकडीत गरम पाणी आपल्या त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतं. का सांगू का? कारण का जितकं आपण कडकडीत गरम पाणी घेऊ ना त्याच्याने आपली स्किन कोरडी पडायला लागते, लालसर होते, खाज येते. कोरडी पडल्यामुळे भरपूर खाज यायला सुरुवात होते आणि मग रॅशेस उठतात. म्हणून ना आंघोळीला गेल्यानंतर जास्त गरम पाणी न घेता आपल्या शरीराला सहन होईल ना इतकंच पाणी घ्यायचं. आता आंघोळी झाल्यानंतर दुसरी स्टेप असते तर ते म्हणजे आपले केस. आपल्या शरीराचा आपण सुंदर दिसण्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपली केस. थंडीमध्ये सुद्धा केसांचे भरपूर प्रॉब्लेम उद्भवतात. कोंडा होतो केसामध्ये, केस तुटायला लागतात, कडकडीत होतात आणि शाईनसुद्धा दिसत नाही. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर ना केस दोन मिनटं तीन मिनटं तुम्ही द्या आणि त्याचा गुंता काढून ठेवा. कारण का दिवसभर आपण घरामध्ये असलो ना की घरामध्ये खास करून असल्यावरती आपण लक्ष देत नाही आपल्या शरीराकडे. पण कुठे बाहेर जर जायचं असेल, तुम्हाला सांगू का, ज्या जॉबला महिला जातात ना त्या बघा व्यवस्थित राहतात. कारण का उठल्यानंतर त्यांचं रुटीन चालू असतं. सकाळी उठायचं, तयार व्हायचं, घरातले कामं वगैरे करून जॉबला जायचं. पण आपण घरात असणाऱ्या महिला सांगू का, घरातच असतो म्हणून तयार होत नाही, कामामध्ये बिझी होतो. तर नाही, सकाळी उठल्यानंतर पाच दहा पंधरा मिनटं स्वतःसाठी द्या. खास करून आता थंडीमध्ये तर स्वतःकडे लक्ष द्या. आपल्या स्किनचे भरपूर प्रॉब्लेम उद्भवतात, म्हणून ना केसांना उठल्यानंतर तेल लावा, नाहीतर झोपताना तरी लावा. जर तुम्ही जॉबला जात असाल तर तुम्ही रात्री झोपताना केसांना तेल लावा, कोंड्यापासून बचाव होतो आणि कोंडा न झाल्यामुळे केस गळती कमी होते. नाहीतर केसामध्ये कोंडा जास्त झाला ना की केस गळायला लागतातच लागतात. म्हणून ही काळजी घ्यायची. आपल्या घरामध्ये जे खोबरेल तेल असतं सगळ्यात बेस्ट तेच लावत. तिसरी स्टेप म्हणजे आपला चेहरा. आणि या थंडीचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती जास्त प्रमाणात दिसून येतो जर आपण काळजी घेतली नाही तर. का सांगू का? कारण की आपण पूर्ण बॉडीला कवर करतो कपड्याने, पण चेहऱ्यावरती आपण काहीही लावत नाही, ओपन असतो. त्याच्यामुळे वातावरणात हवेमध्ये होणारा बदल हा आपला पहिला चेहऱ्याच्या स्किनवरती व्हायला लागतो आणि कमी वयामध्ये आपण म्हातारे दिसल्यासारखं थंडीमध्ये खास करून दिसायला लागतो.
म्हणून ना जितकी शरीराची काळजी घ्याल तितकीच आपण आपल्या चेहऱ्याची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. वेगवेगळे डी आय वाय घरी तुम्ही तयार करून चेहऱ्यावरती लावू शकता किंवा सकाळच्या रुटीनमध्ये एक कोणतं तरी मॉइश्चरायझर म्हणजे तुमच्या शरीराला सूट होईल, तुमच्या चेहऱ्याला सूट होईल ते मॉइश्चरायझर आणून डेली लावायचं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये नेहमी लावायचंच लावायचं. सकाळच्या रुटीनमध्ये हे रुटीन तुम्ही बनवाच बनवा. आणि एक सनस्क्रीन तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने सुद्धा घेऊ शकता आणि ती सुद्धा आपल्याला डेली चेहऱ्याला लावायची आहे. सनस्क्रीन चेहऱ्याला लावल्यामुळे आपला चेहरा प्रोटेक्ट होतो. तुम्हाला एक मी उदाहरण सांगते. आपण खूप मोठा बंगला बांधला आहे, बंगल्यामध्ये सगळ्या वस्तू घेतल्यात, आपल्याला ज्या पाहिजे त्या गरजेच्या सगळ्या वस्तू आहेत आणि त्या बंगल्याला जर लॉक नसेल तर ते आपलं सगळं सामान प्रोटेक्ट राहणार आहे का, सेफ राहणार आहे का? नाही ना. म्हणून तसंच सनस्क्रीन हे आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करतं, लॉक करतं. म्हणून सगळा मेकअप झाल्यानंतर तुम्ही तुम्हाला जे काही करायचं आहे ते झाल्यानंतर आपण सनस्क्रीन लावायचीच लावायची. तुम्ही बाहेर जा किंवा नका जाऊ. चौथी स्टेप खूप महत्त्वाची, तर ती म्हणजे एकही रुपया खर्च न करता आपल्याला आपलं शरीर हायड्रेट ठेवायचं आहे. थंडीमध्ये खास करून आपण पाणी खूप कमी पितो आणि एकतर शरीरातलं पाणी आपलं कमीच होतं आणि त्याच्यामध्ये आपण पाणी पित नाही, त्याच्यामुळे शरीराचे भरपूर आजार उद्भवतात, खास करून स्किनचे. आणि जे आपण खातो ना तर ते डायजेस्ट होत नाही, का तर शरीरामध्ये पाणी कमी असतं म्हणून. म्हणून जितकं पाणी प्याल ना, खास करून थंडीमध्ये, उन्हाळ्यामध्ये तर आपण स्वतःहून पाणी पितोच, पण थंडीमध्ये पाणी प्यायला जात नाही. म्हणून ना रुटीन ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर ना दोन ग्लास तरी बसून तुम्ही गरम पाणी पिऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला जे पाहिजे जिरं किंवा बडीशोप, ओवा, सब्जा हे तुम्ही त्याच्यामध्ये घालून ते पाणी तुम्ही पिऊ शकता. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर असं दोन दोन ग्लास पाणी प्यायचं. एकूण आपल्याला दिवसामध्ये आठ ते दहा ग्लास पाणी प्यायलाच पाहिजे. मग ते थंडी असो, गरमी असो, कोणताही ऋतू असो, भरपूर प्रमाणात पाणी पियायचं. पाण्यामुळे शरीरातील नव्वद टक्के आजार बरे होतात. आणि खास करून सांगू का, तुमची स्किन इतकी तजेलदार, नितळ, स्वच्छ, निरोगी दिसते. का तर जास्त पाणी पिल्यामुळे शरीर आपलं हायड्रेट असल्यामुळे. म्हणून एकही रुपया आपल्याला लागत नाही आहे पाणी पिण्यासाठी, त्याच्यामुळे पाणी पिण्याची सवय आपल्याला लावून घ्या. शरीरामध्ये आठ ग्लास पाणी पियाचं जर तुमचं टार्गेट असेल, आठ ते दहा ग्लास, तर तुम्हाला सांगू का, सकाळी उठल्या उठल्या दोन ग्लास, त्याच्यानंतर तुम्ही नाश्ता करून झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी किंवा अर्ध्या तासानंतर दोन ग्लास पियायचंच पियायचं. त्याच्यानंतर जेवणाच्या आधी किंवा जेवण झाल्यानंतरसुद्धा तुम्ही दोन ग्लास घेऊ शकता. परत संध्याकाळच्या टायमाला दोन ग्लास. पण असं नाही आहे की नुसतं पाणी, तुम्ही ज्यूससुद्धा घेऊ शकता, ग्रीन टीसुद्धा घेऊ शकता. आता मी ग्रीन टी बनवते आणि दोन ग्लास ती ग्रीन टी घेते, म्हणजे जास्त करून पाणी ॲड करते त्याच्यामध्ये, कारण का ग्रीन टी तुम्हाला माहितीच असेल कडवट लागते.
त्याच्यामुळे जास्त करून पाणी टाकून ती ग्रीन टी मी संध्याकाळच्या टायमाला दोन ग्लास घेते, परत रात्री दोन ग्लास. मग ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. पण सांगू का, झोपण्याच्या दोन तास आधी ते कवर करा, नाहीतर मग झोपायच्या टायमाला जर पाणी प्यायला गेलात ना तर सारखं वॉशरूमला होतं. त्याच्यामुळे दोन तास किंवा एक तास आधी तुम्ही पाणी पिऊन मग झोपा. आता इथे ना गरम पाण्याने मी पाण्याच्या बॉटल भरून ठेवते. गरम म्हणजे कोमट पाण्याने, कारण का आता थंडी चालू झाली त्याच्यामुळे कोमट पाणी पियायचं, थंड पाणी जातच नाही. तर आपल्यासोबत आपल्या घरच्यांचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तर आता मी तुम्हाला इथे दाखवते चेहऱ्यासाठी फेस पॅक आणि ऋतूनुसार येणाऱ्या फळांपासून आपण हा फेस पॅक बनवणार आहोत. तर आता पेरूचं सीझन आहे आणि पेरूची पानं, पेरू हे शरीरासाठी भरपूर फायदेमंद असतात. त्याचसोबत भरपूर औषधेसुद्धा, तुम्हाला माहितीच असेल पेरूची खोडं, पे पेरूची पानं भरपूर औषधे आहेत आणि गुणकारीसुद्धा. तर आता ना पेरूपासून फेस पॅक कसा बनवायचा तर ते तुम्हाला इथे सांगते. तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल ना पेरूपासून फेस पॅक, तर हो, पेरू भरपूर फायदेमंद आहे शरीरासाठी, स्किनसाठी सुद्धा. तर आता इथे ना मी पेरू कट करून घेतलाय. इतका पेरू आपल्याला लागणार नाही आहे फेस पॅक बनवण्यासाठी, दोन तीन काप, बाकीचे मी रुद्राला दिले आणि मी सुद्धा खाल्ले पेरूचे काप. आणि आता इथे सांगते की जर मस्त लुसलुशीत असा चांगला पेरू असेल ना तर त्याच्या बियासुद्धा काढू नका, पण एकदम जून असा पेरू असेल तर त्याच्या कडकडीत बिया असतील ना तर त्या बिया काढायच्या आणि त्याचा जो सालीचा भाग असतो तर तो घ्यायचा. आता हे तर मी मिक्सरला फिरवून घेतला पेरू कट करून आणि त्याच्यामध्ये मुलतानी मिट्टी ॲड केली. मुलतानी मिट्टीसुद्धा चेहऱ्यासाठी भरपूर फायदेमंद असते. त्याच्यामध्ये थोडीशी मधसुद्धा ॲड करायची आहे आणि थोडंसं खोबरेल तेल घातलं ना तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर आता या पेरूच्या फेस पॅकपासून आपल्या चेहऱ्यावरची जी हरवलेली चमक असते ना तर ती परत येते. पण एकदा करून नाही बरं का, तुम्हाला आठवड्यातून एकदा, दोन आठवड्यातून एकदा पण करायचा आहे. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी, ए आणि बी असे गुणधर्म असतात जे आपल्या त्वचेसाठी आवश्यक असतात. फेस पॅकमध्ये पेरूचा वापर केल्याने चेहऱ्याच्या अनेक समस्या दूर होतात. सांगू का, काळवटलेली त्वचा उजळण्यास मदत होते. जर तुमच्या चेहऱ्यावरती मुरूम असतील तर ते सुद्धा हळूहळू कमी होतात. टॅन झालेली स्किन तजेलदार उजळायला लागते. तर आता इथे ना फेस पॅक तुम्ही पंधरा वीस मिनटं ठेवू शकता, त्याच्यानंतर कोमट पाण्याने वॉश करू शकता. पण इथे मी तुम्हाला सांगेल, चेहरा वॉश करण्याच्या आधी चार ते पाच मिनटं मसाज करा, कारण का पेरूच्या सालमध्ये थोडासा खरबरीतपणा असतो आणि तो खरबरीतपणा आपल्या चेहऱ्यावरती स्क्रबिंगचं काम करू शकतो. वेगवेगळे बाजारचे स्क्रब वापरू नका. एकतर थंडीमध्ये कोरडी त्वचा असते, त्याच्यामध्ये जर तुम्ही स्क्रबिंग केलं ना तर आणखी त्वचा खराब होऊ शकते. म्हणून ना फळांपासून स्क्रब तयार करा आणि ते चेहऱ्यावरती अप्लाय करा. आता इथे थंडीमध्ये पायांचे खूप प्रॉब्लेम तयार होतात, म्हणजे पायाला आपला भेगा पडणे, आणि काही जणांनी जर लक्ष नाही दिलं ना तर त्यातून रक्तसुद्धा यायला लागतं आणि इतके दुखतात ना, त्याच्यामुळे पायांची भरपूर काळजी घ्यायची, खास करून थंडीमध्ये. तर तुम्ही रोज रोज संध्याकाळी किंवा रात्री कोमट पाणी करायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये दहा पंधरा मिनटं तरी पाय तुम्ही तुमचे ठेवा, स्वच्छ पुसून घ्यायचं आणि पायावरती तेल, तुम्हाला जे वाटेल ते तेल तुम्ही लावू शकता, लोशन लावा. आता मी एक डी आय वाय तुम्हाला इथे बनवून दाखवते, म्हणजे त्याच्यामध्ये लोशनसुद्धा तेलसुद्धा सगळ्या गोष्टी ॲड केलेत. तर इथे वॅसलिन घेतले, पाच रुपयाची डब्बी असते ना तर ते घेतले आणि ते वितळून घ्यायचं, त्याच्यामध्ये खोबरेल तेल ॲड केलं आहे. आणि जर कापूर असेल ना तुमच्याकडे तर तो कापूरसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि लिंबू इथे मी पिळून घेतला आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर ना थोडंसं परत वितळवून मी घेते आणि वितळल्यानंतर ते व्यवस्थित असं त्या बॉटलमध्ये सेट होईल. आणि हे घरी केलेलं लोशन म्हणजे सगळ्या गोष्टी आपण एकाच वेळेस लावू शकतो, त्याच्यामुळे मी हे असं डी आय वाय घरी केलं आहे. आणि रोज रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही लावायचं. आणि पायांची आणखी काळजी घ्यायची तर ती म्हणजे सांगू का की आता थंडीमध्ये सॉक्स घालायचे, कंटिन्यू पायामध्ये सॉक्स घालायचे. परत जर तुमची फरशी असेल तर त्या फरशीवरती चप्पल घालूनच चालायचं. जर तुम्हाला तुमच्या पायांचे जास्त प्रॉब्लेम असतील, काहींना खरोखर खूप प्रॉब्लेम असतात, खूप पायांना भेगा पडलेल्या असतात आणि त्यातून रक्त यायला लागतं थंडीमध्ये, म्हणून भरपूर काळजी घ्या. आणि आता इथे ना ओठांसाठी मी तुम्हाला एक डी आय वाय दाखवते, म्हणजे लिप बाम तयार करते घरामध्ये, बऱ्याच जणांना माहिती असेल. तर इथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेत आणि बीट घेतला, कट करून घेतला, मिक्सरला फिरवून घेतला, निघणारा ज्यूस काढला इथे. आणि बीटचा रस काढून घेतल्यानंतर जो बीट राहतो ना तर तो स्क्रब म्हणून तुम्ही अंगाला लावू शकता, नाहीतर मग फेकून द्या, काही प्रॉब्लेम नाही. आता सेम स्टेप आपल्याला करायची आहे, वॅसलिन घ्यायचं, ते वितळवून घ्यायचं, त्याच्यामध्ये ना हा जो गुलाबाच्या पाकळ्यांचा आणि बीटचा रस काढून घेतला ना तर तो व्यवस्थित मिक्स करायचा, नाहीतर मग ते पाणी खाली राहतं आणि वॅसलिन वर येतं, म्हणून ना एकदम व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता इतका रस काय आपल्याला लागणार नाही आहे, थोडासाच, आणि भरपूर फेटायचं, फेटल्यानंतरच त्याचा एक जीव होतो. आणि हे फेटता फेटता वॅसलिन परत गोटायला लागतं, म्हणून सतत गरम करून परत मिक्स करायचं. नाहीतर मग सगळ्यात बेस्ट जी बीटची पावडर भेटते ना ती घालायची, त्याच्याने इतका प्रॉब्लेम येत नाही. आणि पाणी फेकून द्यायचं, नंतर मिक्स झालेलं वॅसलिन म्हणजे लिप बाम आपण जो तयार केला आहे ना तर तो परत वितळवून घ्यायचा आणि डब्बीमध्ये भरायचा, म्हणजे व्यवस्थित असा पंधरा वीस मिनिटांनी सेट होतो. थंडीमध्ये ओठ फुटायला लागतात ना, म्हणून जीभ न लावता, आपली थुक्की न लावता, त्याला ओलसर आपल्या थुक्कीने न करता सतत हा लिप बाम जो तयार केला तर तो लावत जा, म्हणजे तजेलदार मऊ मुलायम ओठ राहते. आता इथे मी माझं रात्रीचं रुटीन दाखवते. तर चेहरा मस्त कोमट पाण्याने धुवून आले आणि धुतल्यानंतर ॲलोवेरा जेल, गुलाब जेल, खोबरेल तेल तुमच्याकडे जे असेल तर ते लावायचं आणि फक्त चेहऱ्याला न लावता पूर्ण बॉडीला खोबरेल तेल लावून झोपायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. कशा वाटल्या ह्या थंडीतल्या tips नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.